लहानपणी जरी मी शाळेत हुशार मुलगा असलो तर मला एका वाक्यप्रचाराचा अर्थ कळत नव्हता. तो म्हणजे मैताच्या टाळूवरचं लोणी खाणे. हे दुर्दैवाने माण खटावच्या कोविडच्या काळात येथे बघायला मिळालं, असं वक्तव्य खासदार अमोल कोल्हे यांनी प्रभाकर घारगे यांच्या प्रचाराच्या सभेदरम्यान केलं. मैताच्या टाळूवरचं लोणी खाणे हे जर चांगली गोष्ट नसेल तर असं करणाऱ्या माणसाला परत विधानसभेवर पाठवायचं नाही, ही खूणगाठ माण खटावच्या जनतेने बांधावी, असं आवाहन देखील अमोल कोल्हे यांनी माण खटावच्या जनतेला केलं आहे. सिद्धेश्वर कुरोलीमध्ये 15-20 दिवसानंतर प्यायला पाणी येत असेल तर 15 वर्ष आमदारकी अंडी उबवण्यासाठी केली होती का, असा उपरोक्त टोला jaykumar gore यांना अमोल कोल्हे यांनी लावला आहे. यावेळी बोलताना अमोल कोल्हे यांनी ज्या अधिकाऱ्याच्या माध्यमातून दहशत माजवली जाते त्यांना घोडं मैदान जवळ असून पुढील सरकार हे महाविकास आघाडीचेच येणार असून उगाच कार्यकर्त्यांना त्रास देऊ नका, नाहीतर टांगापलटी झाला तर घोडे फरार होतात, असा सज्जड दम देखील भरला आहे. या निवडणुकीदरम्यान लक्ष्मी दर्शन सुद्धा मोठ्या प्रमाणात होणार असून माण खटावच्या जनतेने याला भुलू नये, असा सल्ला अमोल कोल्हे यांनी सभेदरम्यान दिला आहे.
खरं तर माण खटावमध्ये आल्यानंतर बरं वाटतं एका गोष्टीसाठी. कसे लहानपणी जरी शाळेत जरा हुशार पोरगा होतो तरी सुद्धा शाळेत एका वाक्प्रचाराचा अर्थच कळायचा नाही. मैताच्या टाळूवरचं लोणी खाणं म्हणजे लई वेळा कळतच नव्हतं मैताच्या टाळूवरचं लोणी खाणं म्हणजे काय असतं, हे अनेक दिवस कळलं नव्हतं. ते मगाशी प्रभाकर देशमुख साहेब बोलत होते तेव्हा कळलं की मैताच्या टाळूवरचं लोणी खाणं काय असतं. ते दुर्दैवानं या माण खटावमध्ये कोविडच्या काळात इथं बघायला मिळालं, हे महाराष्ट्राच्या विधानसभेत कळलं. आणि मैताच्या टाळूवरचं लोणी खाणं ही जर चांगली गोष्ट नसेल तर असं करणाऱ्या माणसाला परत विधानसभेत पाठवायचं नाही, ही खूणगाठ आधी तुम्हाला बांधावी लागल. आज सिद्धेश्वर कुरोलीमध्ये 20 ते 25 दिवसांनी पिण्याचं पाणी येतं, बरोबर का नाही? हा, पिण्याचं पाणी जर एवढ्या दिवसांनी येत असेल तर 15 वर्ष आमदारकी अंडी उबवण्यासाठी होती का पाणी नायक म्हणवण्यासाठी होती, हे ज्याचा त्यांनी विचार केला पाहिजे. बऱ्याच जणांनी अभयजी तुम्ही म्हणालात, अनेक जण सांगतात माण खटावमध्ये दहशत आहे, माण खटावमध्ये दहशत आहे, पण मी ही दहशत ज्यांच्या माध्यमातून कायम राबवली जाते, त्या अधिकाऱ्यांना मी प्रामाणिकपणे एवढंच सांगू इच्छितो, घोडा मैदान जवळ आहे, सरकार महाविकास आघाडीचं येणार आहे, उग कार्यकर्त्यांना त्रास देऊ नका ही विनंती आहे. उग कार्यकर्त्यांना त्रास देऊ नका, नाहीतर एकदा टांगा पलटी झाला का घोडे फरार होतात, याची सुद्धा तुम्ही जाणीव ठेवा. वैयक्तिक टीका मी शक्यतो कधीच करत नाही, करण्याची आवश्यकता नाही, कारण कोयना प्रकल्पग्रस्तांच्या प्लॉटच्या अलॉटमेंटची काय काय लोकांना लॉटरी लागते आणि त्यामुळं माण खटावमध्ये अशी चर्चा आहे म्हणे, अशी चर्चा आहे की लक्ष्मीपूजन आपण दिवाळीला झालं पण लक्ष्मी दर्शन लय जोरात होणार आहे. पण माण खटावच्या माझ्या स्वाभिमानी नागरिकांना मी हेच सांगू इच्छितो की जरी हे लक्ष्मी दर्शन होत असेल तर हाच तर निवडणुकीचा मुद्दा आहे, हाच तर प्रश्न आहे महाराष्ट्राच्या विधानसभेचा. आमदार कोण होणार, सत्ता कुणाची येणार यापेक्षा महत्वाचा प्रश्न सगळ्या देशाचं लक्ष लागून राहिलंय. कारण 2-2.5 वर्षांपूर्वी या महाराष्ट्रानं दुर्दैवानं पाहिलं की तोपर्यंत ऐकलं होतं चप्पल विकत घेता येते, शर्ट विकत घेता येतो, आमदार आणि मंत्री सुद्धा विकत घेता येतात. हे जर कोणी दाखवलं असेल, ही कीड जर महाराष्ट्राच्या राजकारणाला कोणी लावली असेल तर ती भारतीय जनता पक्षाने लावली. आणि आता जेव्हा
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.